चेरी टोमॅटो आधी एक 20 ते 30 वर्षापूर्वी कुठेही आपण उकंड्यावर पाहिला जाणारा हा चेरी टोमॅटो आता अक्षरशः नामशेष झाला आहे. बाजारामध्ये याची जी येण्याची जे हे आहे ते कमी झालेले आहे. आता तुम्हाला जास्त करून चेरी टोमॅटो कुठं पाहायला भेटणार नाही, फार कमी पाहायला भेटणार. आता एकदा जर लागवड केली तर त्या लागवडला प्रत्येक फांदीला गसच्या गस लागतात आणि त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत ते आपण आता बघून घेऊ. चेरीमध्ये जे 5-6 प्रकार आहेत ते आपण आता इथं बघणार आहोत. हा चेरी टोमॅटो बोरासारखा टपोरा असतो आणि याची साईज थोडी मोठी असते. लाल चेरी. तर चेरी टोमॅटोचा हा दुसरा प्रकार आहे लाल चेरीमध्ये. हा स्पून टोमॅटो एकदम लहान छोट्या छोट्या मोत्यांसारखे याचे दाणे असतात. तर चमच्यामध्ये 5 ते 6 दाणे ह्याचे बसतात, म्हणजे 5 ते 6 लहान लहान टोमॅटो बसतात, त्यामुळे ह्याचं नाव स्पून टोमॅटो असं पडलेलं आहे. तर चेरी टोमॅटोचा हा तिसरा प्रकार, हा पिवळा चेरी टोमॅटो. साईजला हा मीडियम आणि चवीला अतिशय आंबट असणारा हा पिवळा चेरी. असे गस लागतात पिवळा चेरी टोमॅटोला. चेरी टोमॅटोतला हा चौथा प्रकार, हा वाईन चेरी टोमॅटो, म्हणजे जांभळ्या अशा रंगाचा हा मोठ्या साईजमध्ये, चेरीमध्ये मोठी साईज येणारा हा लॉंग चेरी, मोठा चेरी टोमॅटो. तर वाईन चेरी टोमॅटो कच्चा असताना ते अशा स्वरूपात दिसतं, हिरवा पिवळा मिक्स, आणि याची जी कातडी त्या कातडी जी असते ते एकदम सॉफ्ट असते. चेरीमध्ये पाचवा चेरी टोमॅटोचा प्रकार आहे हा पिवळा चेरी. पिवळा आणि काळा कलर मिक्स येणारा हा चेरी टोमॅटो. याची साईज बोरासारखी मोठी असते, पण हा लहान टोमॅटोमध्ये याचा समावेश होतो. आपल्या चेरी टोमॅटोमधला पाचवा प्रकार आहे आपल्याकडे. चेरीमधला हा सहावा प्रकार स्मॉल पंपकिन चेरी टोमॅटो. हा काशी भोपळासारखा दिसणारा लहान चेरी टोमॅटो. दिसायला युनिक असा सुंदर दिसतो. तर काळा चेरी टोमॅटो पिकल्यानंतर अशा पद्धतीने जांभळा लाल कलरमध्ये असा होतो तयार हा काळा चेरी टोमॅटो. तर चेरी टोमॅटोचे असे आपले काही वाण आपण जे दुर्मिळ संवर्धन केलेले आहेत, तर एक 5-6 वाण आपण इथं जे प्लॉटिंग केलेलं आहे याच्यामध्ये आपण दाखवले.